नशेसाठी गोळ्या पुरवठा करणाऱ्या पुरवठादारासह मेडिकल चालकाला पकडले. नशाविरोधी मोहिमेअंतर्गत बीड शहर पोलिसांची मोठी कारवाई. नशेसाठी गोळ्या व औषधांची विक्री करणाऱ्या पुरवठादारासह मेडिकल चालकाला बीड शहर पोलिसांनी अटक केली आहे. शहर पोलिसांनी 2 महिन्यांपूर्वी नशेच्या गोळ्या विक्री करणाऱ्या रॅकेटचा पर्दाफाश केला होता. या प्रकरणात 4 जणांना जेव्हा अटक केली तेव्हा त्यांच्याकडून अल्प्राझोलम गोळ्या आणि कोडिन सायपरसह एकूण सुमारे 3.5 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त केला होता. या प्रकरणी अंमली पदार्थ विरोधी कायद्यानुसार गुन्हा नोंद केला होता. सध्या हे चारही आरोपी कारागृहात आहेत. या प्रकाराच्या तपासात पोलिसांना शेख फारुख शेख अरेफ राहणार इस्लामपुरा बीड या मेडिकल चालकानं गोळ्यांची विक्री केल्याचं समोर आले होते. त्याला पोलिसांनी अटक केली. त्याच्या चौकशीत त्याला इनामदार मोहम्मद तारिखुद्दीन मोहम्मद नुरुद्दीन राहणार शहेनशाहर नगर बीड यानं गोळ्या पुरवठा केल्याचं समोर आलंय. आता त्यालाही पोलिसांनी अटक केली आहे. त्यामुळे या प्रकरणातील एकूण आरोपींची संख्या 6 झाली आहे.
बीड शहरामध्ये कसे काही लोक ॲक्टिवेट होते की जे नशेच्या गोळ्यांची विक्री मेडिकलमधून करायचे आणि ते काही लोकांना मध्यस्थी वापरून ते काय बऱ्याचदा लहान मुलांपर्यंत पण त्या नशेच्या गोळ्या आणि औषधं, कोडिन फॉस्फेट नावाचं एक औषध आहे, खोकल्याचं कंटेंट आहे त्याच्यामध्ये, ते नशे करण्यासाठी बऱ्याचदा वापरलं जातं आणि ते अत्यंत घातक आहे. काही गोळ्या आहेत झोपेच्या वगैरे, तशा तशा प्रकारचे हे उद्योग चालू होते. नवनीत कावत सर आहेत आदरणीय पोलीस अधीक्षक आमचे, त्यांनी या संदर्भात स्ट्रिक्टली सांगितले की नशेखोरीवर आळा घालायचा आहे. त्या माध्यमातून आपण गेल्या महिन्यात रेड केली होती, त्यामध्ये 4 लोक पकडले होते जे ग्राउंड लेवलवर अशा प्रकारचे औषधं आणि गोळ्या नशा करण्यासाठी विकायचे. त्याला जे पुरवठा करणारा मेडिकलवाला आम्ही पकडलेला आहे.
पुरवठा काय सांगाल, याच्यामध्ये काही साखळी ओपन होईल का? त्यांनी किती लोक किती
साखळीतील ही महत्वाची कडी होती आणि ही आपण अटक केलेली आहे. अजून याला पुरवठा करणारे पण अटक करणे बाकी आहेत. त्याला सप्लाय करणारा अजून एक पकडलेला आहे, त्याच्या वरचं पण पकडणं बाकी आहे. तर ही लोक आपल्याला पूर्णपणे रेकॉर्डवर घ्यायचे, जेणेकरून यांनी पुन्हा कमीत कमी आपल्या बीडमध्ये तरी पाठवू नये अशी नशेची औषधं वगैरे.
साधारण हे नशे करणारे किती वयोगटाचे आहेत आणि त्यांना काय आव्हान असणार आहे आणि एकूणच कशा कशा स्वरूपाची नशा हे करतात?
नशा करणाऱ्यांना आव्हान त्यांच्यापर्यंत हे पोहोचणार नाही, कारण की ते बिलकुल निम्न उत्पन्न असलेले अत्यंत गरीब घरातले, बऱ्याचदा कुमार वयातले छोटी मुलं हे आहेत आणि सोपी नशा करण्यासाठी मेडिकलवरून किंवा जे आपण 4 लोक पकडले त्यांच्याकडून हे मिळवत आहेत. त्यांच्यामुळे त्यांना आव्हान हे पोहोचेल की नाही पोहोचेल माहीत नाही, पण सामान्य जनांना विनंती आहे, आव्हान आहे की त्यांनी अशा प्रकारे कोणी वस्तू, औषधं वगैरे विकत असेल तर त्याची माहिती आमच्यापर्यंत आदरणीय पोलीस अधीक्षक नवनीत कावत साहेब यांनी खूप प्लॅटफॉर्म तयार केले तक्रारीचे, त्या प्रत्येक प्लॅटफॉर्मवर त्यांना संधी आहे माहिती पोचवायची, आमच्यापर्यंत संधी आहे माहिती पोचवायची, आम्हाला माहिती द्यायला पाहिजे.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता: शाखा नंबर 1, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजारतळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर 2, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क 7588513133 आणि 02424223324.